अ बंटी, का झाला रे? RCB हारली ना भाऊ. अबे तर RCB हारली तर तू रडून राहिलास का? RCB तर हारणारच होती ना तशी पण. <laughs> अबे हो ना बे बंटी, RCB IPL टीमच्या नाव बदली करून RCB म्हणून असं ठेवलं पाहिजे. <laughs> RCB तशी पण हारलीच हारलीच असती. का भाऊ, काहून तुम्ही मजा घेऊन राहिला आमची? हं? एक तर RCB एवढ्या मेहनत करून फायनलमध्ये जात होती. हां, आम्हाला तर ला वाटत होता का RCB गेली, पण लगातार 4-5 मॅच जिंकली. हो, आणि आता हारली तर राजस्थानना का हरवले? RCB हारली नसती भाऊ. हो, RCB काच्यामुळे हारली माहीत आहे का? RCBची फिल्डिंग बरोबर नाही झाली आणि बॉलिंग पण बरोबर नाही झाली, म्हणून आपली RCB हारली. नाही तर RCB तर आता फायनल जिंकली असती. बंड्या, एक गोष्ट खरी आहे रे भाऊ. हो, RCBचे जेवढे पण फॅन आहेत ना, लॉयल आहेत आपल्या RCBसाठी. हो, पाय मला RCB हारून बी गेली तरी पण आतापर्यंत कधी IPL नाही जिंकली, तरी पण RCBचे फॅन पाय भाऊ लय लॉयल आहेत. अगं जाऊ दे ना का RCBले. का भाऊ तू पण बंटी. नाही भाऊ, आपल्यासाठी RCB म्हणजे आपली एकच मॅच. हो, आपण RCBचे कट्टर सपोर्टर. हो, IPL म्हणजे फक्त RCB, आम्हाला दुसऱ्या टीमशी काही लेणं देणं नाही आहे. हो, 15 साल होत किंवा 15 वर्ष होत, IPL फक्त आपली RCB. हो, ते हारो किंवा जितो. हो का? RCB कधी नाही जितू शके IPL, मला असा वाटून राहिला. तो अगल्या जन्मामध्ये जितल तर जितल. <laughs> अरे गण्या, मी काय म्हणतो, आता बघ, RCB तर आपली हारली, CSK पण आपली टीम हारली, RCB पण बाहेर, CSK पण बाहेर. आता राहिले कोण? त्या दिवशी राजस्थान आणि हैदराबादची मॅच झाली. आपल्याला काय वाटत होता की हैदराबाद हारल, पण काय राव, बघ त्या दिवशी हैदराबादची टीम ना जशी फिल्डिंग केली ना, RCB केली असती तर RCB जिंकली असती. हो भाऊ, एकदम खरं गोष्ट म्हटला तू. तो चुप रे. अबे हो ना बे, एकदम सही गोष्ट म्हटला तू. हो, हैदराबाद हारणार होती, पण हैदराबादची टीमनं फिल्डिंग आणि बॉलिंग चांगली केली म्हणून जिंकली राव. हो, नाही तर हैदराबाद पण हारली असती. राजस्थान यार काय टीम. हो ना, आता फायनल आहे 26 तारीखला, कोलकाता आणि हैदराबाद. मी तुला सांगतो, जिंकणार तर कोलकाता. हो भाऊ, मला पण वाटून राहिला कोलकाता जिंकल, पण मला असा पण वाटते हैदराबाद पण जिंकू शकते. अबे का हैदराबाद जिंकल बे? हं? तो हेड हं, का खेळून राहिला? हं? पहिले किती शॉट मारत होता, छक्के छक्के, आता तर झिरो बॉलवर एक पहिला बॉलात आउट होते तो. हं?
हेडच्या नाही सांगू शकत हो, पण मला पण असं वाटते की हैदराबाद हारू शकते, पण नाही, पण जिंकू पण शकते. अबे हैदराबाद नाही जिंकत बे, नाही जिंकत हैदराबाद. तो पाहिशील भाऊ, समोरच्या वर्षी IPLची ट्रॉफी फक्त RCB जितल. अबे RCBच्या चोक्या, तू चुपचाप राह. हां, जेव्हा तेव्हा RCB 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 नाही, RCB RCB RCB. बघितलं का मित्रांनो, RCBचे सगळे जास्त फॅन आहेत आणि लॉयल पण आहेत. पण पहा, या समाजाचे लोक आपल्या RCB टीमची किती मस्करी करतात बघा. पण मित्रांनो, खरं खरं सांगा, तुमची पण आवडती टीम IPLची RCBच आहे ना? तर मित्रांनो, आमची ही IPLची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुमची फेवरेट IPLची टीम कोणती आहे ती पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि 26 तारीखला IPLचं फायनल आहे, Kolkata Knight Riders versus Sunrisers Hyderabad. तुम्हाला काय वाटते की कोण जिंकणार ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा तुमच्या मित्रांना जे पण IPL बघतात. धन्यवाद.